सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या जामसाळा नवीन या गावात पत्नीने पतीचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. सिंदेवाही पोलिसात आरोपी पत्नीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुर्वास बाबूराव चौधरी असे मृतकाचे नाव आहे, तर वैशाली दुर्वास चौधरी असे आरोपी पत्नीचे नाव असून आरोपी महिलेस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. प्राप्त माहितीनुसार पंधरा जून रोजी सिंदेवाही पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सुनंदा बाबूराव चौधरी यांनी तक्रार दिली की माझा मुलगा दुर्वास बाबूराव चौधरी व तिची सून वैशाली दुर्वास चौधरी यांच्यात घरगुती वाद झाल्याने दुर्वास बाबूराव चौधरी याचा पत्नी वैशाली दुर्वास चौधरी हिने रुमालीने गळा आवळून खून केला. अशा माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात पाठवला. आरोपी पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनात सिंदेवाही पोलीस करीत आहेत.